मी नाव घेते. चालूच आहे. एक म्हणती चिव, एक
असं
आता गोड बोला रोज,
मग गोडच बोलतोय ना मग मग गोडच बोलतोय ना.
गोडच बोलायचं आता. कधी आता गोड बोला, पाया पडू द्या,
मग हा.
आशीर्वाद द्या चांगला.
हॅलो हॅलो
हॅलो, तर बघा तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत.
स्वागत.
तर बघा आज आहे आम्ही आम्ही ठेवले आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तर आता करायला लागलो तयारी. तर आता रांगोळ वगैरे काढते थोडीशी. तर आता सहा वाजता कार्यक्रम ठेवलाय हळदी कुंकवाचा. तर असंच कंटिन्यू बघा हळदी कुंकाचा कार्यक्रम कसा होणार आहे. तर असंच कंटिन्यू बघा. चला आता आपण रांगोळ काढतो. चल लाडू, तुला येते ना रांगोळ काढायला? मला शिकव तू.
खरं तू काय मला तर दुसरी दुसरी रांगोळी ती चांगली.
त्याला कुठं ती?
हा, तर बघा आता माझी रांगोळी काढून झाली. तर अशी म्हणजे छोटीच काढली, तर कशी वाटायला लागली. आणि इकडे पण हे दोघे जणी बघा कसे परेशान करतात. ह्यांची पण इकडे चालू आहे रांगोळ काढायची. तर मी काढतो मी काढतो असे परेशान करतात. तर आता बाकीचं पण आता आवरते. आता रांगोळी तर झाली काढून. तर बघा कशी वाटायला लागली. हो दीदी, कसं काम करू लागायली ना. होय दीदी.
पायावर गेलो.
आता आवरले माझं. तर मी असं वेअर केली साडी. तर आता बायकांना बोलवलंय. तर बघत आता येत आहेत, कधी येत आहेत. खूप वेळच लागेल यायला. तर माझं आता आवरून बसले मी. तर इथे करते मी तयारी.
तर बघा आता मी इथे हळदी कुंकू लावून घेते आणि त्यांना वाण देते, कारण इथे त्या घरातल्याच आहेत बायका, अजून बाहेरच्या येतच होत्या, कारण दोघी तिघी असं येत होत्या एक, कारण असं एक सोबत आल्याच नाहीत, कारण मग एक दोघी जणीलाच मग हळदी कुंकू लावून चहा पाणी हे करत होते. तर हे सगळं झालं तर एक फोटोच काढायचं राहिलं, म्हणजे प्रत्येकीसोबत फोटोच नाही काढले, तर फोटोच काढूनच राहिलं. तर आता इथे आम्ही देतोय. तर म्हणलं आता एकत्र फोटो काढा येईल, तर खूप साऱ्या बायका आल्यावर मग ते काय जमलंच नाही, कारण दोघी तिघी असं येत होत्या आणि त्यांना पण खूप घाई होती घरी जायची. तर माझं असं आहे माझं तसं आहे, तर त्या लगेच जात होत्या चहा पाणी हे करून. तर ह्या होत्या आमच्या जाऊबाई आहेत मोठ्या आणि इकडे इकडे सासूबाई आहेत, तर त्यांना दिलं अगोदर. आणि मग आणि मी वाहनासाठी देण्यासाठी सिंदूर आणले होते आणि खिसण्या होत्या छोट्याल्या, म्हणजे त्या युजफुलमध्येच येत होत्या. तर आमच्या सासूबाईला सिंदूर दिला तर त्यांना काही सिंदूरचा युजच नाही, तर त्याच्यामुळे त्यांना खिसणी दिली. आणि सिंदूर पण छान आलं मोठं.
आरती फोन आहे का तिथं बघ बरं.
थांब दोन मिनिटं.
लाडू.
उठू नका बरं का, नाव घ्यायची तर
अगं हे आहे लय मोठा येडी का ग तू पोरगी?
त्या उठून जाते.
हाताने टाक तोंडात. असं टाक. माझ्या नाकात जाऊन. हो.
हा घ्या आता नाव.
नाव घ्या बाई.
नाव कुठं घ्या दादा नाही वय ध्यानात नाही नाव.
चालूच राहू द्या.
तूच घ्यायचं असतंय, आम्ही ऐकायचं असतंय, आहे का नाही? घे आता तू.
मीच घेऊ का? बरं माझं उखाणा आहे का? आती मी नाव घेते.
व्हिडिओ बी करा लगेच.
हा, हा, चालूच आहे. एक होती चिव, एक होता काऊ, सचिन रावांचं नाव घेते, डोकं नका खाऊ. आता घ्या.
आता पप्पाला नावच नाव.
घ्यावं आता तुम्ही.
काय आता मला आठवत नाही.
येऊ का? हा, ये.
बर घ्या.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, सुभाषरावांचं नाव घेते हळदी कुंकाचं कारण.
हा,
छान, चला.
टाळ्या तरी वाजवा की.
तुम्ही राहिला किंवा तुम्हाला येतेच की.
नाही आता मला येते आता, पण ते लय मग
अहो तिथं व्हिडिओ चालू आहे हो. व्हिडिओ मध्ये नाव घ्या एखादा चांगलं.
बरं, एक छोटंसं
हा
आंबेडकरच्या फोटोला हार घालते वाकून, बाबासाहेबरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हा.
मला येतच नाही.
येतच नाही तेव्हा, येतच नाही त्यांना.
येतच नाही. चल येऊ का? चला.
बर.
पिंपळाच्या पानावर जागा देते पक्षाला, बुवाजी कोरड्याचं नाव घेते गौतम बुद्ध साक्षाला.
येऊ का असं व्हायच्या पडते? हो. हा, ताई या इकडं पुढं.
माझी एक
हम्म,
नव्हतं यायचं जेवायचं, पर हिने फोन केला म्हणून, नाही तर म्हणलं नव्हतं.
लाड्या लाड्या काळ होईना, माझं नाव घे ना म्हणा, म्हण ना माझं नाव घे म्हणा.
हा, एका साईडचं दोन्ही काम होते.
हा, नाही तर नव्हतं यायचं.
हा
काय
हे बिलाक्षू झाले म्हणते, नाव घेते माझ्या लाड्याचं नाव घे. हा, माझ्या लाड्याचं नाव घे म्हणते ती.
तिळगुळ घ्या गोड गोड.
ए ते ह्याच्यात बिलाक्षू करायचंय जणू, ते लाड्याचं नाव घे.
घ्या तुम्हाला. हा लागून कशाला.
आदर तिला.
हा ओ दादा, तुम्हाला तिळगुळ संक्रांतीला दिलं नव्हतं ना, तुम्ही घरीच नव्हता तो.
हम्म. असं होय.
हा आता गोड बोला रोज, गोडच बोलायचं आता तिळगुळ.
हम्म. गोडच बोलतोय ना मग मग गोडच बोलतोय ना.
कधी आता गोड बोला, पाया पडू द्या,
मग हा
आशीर्वाद द्या चांगला.
वाघ चांगलं आशीर्वाद वाढ, चांगले फॉलो वाढते.
लेखाने सबस्क्राईब करते.
काय झालं संक्रांतीला ना ते नव्हते घरी, त्याच्यामुळं बघा त्यांचा आता आशीर्वाद घेतला तिळगुळ देऊन. आता आता ते मला आता गोड बोलणार आता.
हो.
नाही तर काटे घेत.